हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना, कसे आहात? अर्थातच तुम्ही सगळे ठीक असाल. आजचा हा ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे खूप दिवसापासून माझी चहाची गाळणी ही अशी गच्च बघा भरलेली दिसते, तिला क्लीन करायचं ठरवलं. म्हणलं चला तर आपण ही ट्रिक यूज करून बघूयात. तर तुम्ही ही ट्रिक यूज करून बघा. घरातल्या कामातून वेळ काढणं सोपं नाही आहे, पण ह्या किचनमधल्या वस्तू आपल्याला क्लीन करायच्याच आहेत. तर चला मग आपण करूयात. आपण बघत असल्याप्रमाणे अगोदर गॅस चालू करायचा आहे, त्याच्यानंतर चहाची गाळणी त्याच्यावरती फिरवायची. टेन्शन नका घेऊ, ही चहाची गाळणी काही करपून जाणार नाही आहे, हां, पण थोडीशी काळी मात्र नक्की होईल. मी दरवेळी यूट्यूबला असं नवीन नवीन व्हिडिओज पाहते की कसं आपण घराला क्लीन करू शकतो किंवा अशा काही ज्या वस्तू आहेत त्या फेकून देण्यापेक्षा कसं आपण क्लीन केलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता असं पूर्ण लाल करायचं आहे, घाबरून जायचं गरज नाही आहे. पूर्ण चहाची गाळणी आपल्याला लाल करून घ्यायची, ऑटोमॅटिक त्याच्यातून पूर्ण कचरा रिमूव्ह होऊन जाणार आहे. तुम्ही अगोदरचा माझा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बघू शकता की चहाची गाळणी कशी पूर्णपणे गच्च भरलेली आहे. ओके, तसं खरं सांगायला गेलं तर मला यावेळी भीती वाटत होती की बापरे आता चाळणीला जाळ लागला म्हणजे काहीतरी फॉल्ट होणारच आहे त्याच्यामध्ये. पण घाबरून न जाता म्हणलं चला तर आपण ही ट्राय करून बघूयात तरी, कारण ह्या किचनच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला म्हणजे सतत यूज होणाऱ्या आहेत. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर याला कुठल्याही प्रकारचे कष्ट घ्यायची गरज नाही आहे, कारण फक्त तुम्हाला ते गॅसवरती जाळायचं आहे. तुम्ही व्यवस्थित बघू शकता की याला मी काहीही प्रक्रिया दुसरी दुसरी कुठलीच प्रक्रिया केलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामधला कचरा पूर्णपणे जो डस्ट आहे तो रिमूव्ह होत आहे. फक्त एवढंच की <laughs> चहाच्या गाळणीला मात्र मस्तपैकी असं पेंट केल्यासारखं कलर चढतो आहे, पण खूप छान पद्धतीनं म्हणजे माझी चाळणी एवढी छान क्लीन झालेली आहे ना. मी मुद्दामच तुम्हाला हे पूर्ण दाखवते. आणि ह्याला थोडंसं टॅप करा चाळणीला आणि जोरात आपटायचं, असं सावकाश आपटलं तर पूर्ण कचरा त्याच्यामधला निघणार नाही आहे. हा बघा, हा कचरा काहीही कष्ट घेतलेले नाही आहेत, कुठेही रगडलं नाही आहे त्याला, काहीच नाही. थोडंसं आपण नंतर त्याला क्लीन करणारच आहोत साबणाने. पण बघू शकता खाली जे तुम्हाला व्हाईट व्हाईट कलरचं पांढरं दिसत आहे ते पूर्णपणे कचरा रिमूव्ह झाला आहे. आणि जेव्हा आपण ही चाळणी गॅसवरती जाळली त्याच्यानंतरचा हा रिझल्ट आहे. आता मस्तपैकी जो ह्याला कलर दिल्यासारखं झालं आहे ना, ह्याला भांड्याच्या साबणाने आणि काथ्याने पूर्णपैकी असं व्यवस्थित साफ करायचं आहे, चांगलं घासून घ्यायचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही घासाल त्याच्यानंतर 2-3 वेळेस अजून तुम्हाला घासावं लागेल, कारण ह्याचा जो काळपटपणा आहे तो चहामध्ये वगैरे उतरू शकतो. हे तुम्ही घरी ट्राय पण करू शकता, म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये ह्याला भिजवून पण ठेवू शकता क्लीन करून झाल्याच्या नंतर.
आता आपली चाळणी स्वच्छ घासून झाली, तर याला आता आपण चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अगोदर व्हिडिओ स्टार्ट होण्याच्या वेळेस मी तुम्हाला चहाच्या गाळणीचं पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता की किती क्लीन झाली. पण हा जो काळपटपणा आहे ना, तो तुम्हाला 2-3 वेळेस घासून घालवावा लागेल, कारण ज्यावेळेस तुम्ही चहा केलात किंवा त्याच्यामध्ये ठेवला तर पूर्ण चहा ब्लॅक होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाण्याने पण स्वच्छ धुवून घ्या त्याला. आणि हा बघा फायनल रिझल्ट की खूप छान पद्धतीने त्याच्यातला संपूर्ण कचरा निघालेला आहे. चहा गाळणी क्लीन करून झाली, मग डोक्यात विचार आला, बेसिनची जी कचऱ्याची जाळी असते ती पण आमची खराब झाली होती. मग त्याच्यातला कचरा टाकून दिला आणि स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर मग सेम प्रोसेस मी बेसिनमधल्या जाळीला पण केली. एवढी स्वच्छ निघालेली आहे जाळी आणि त्याच्यातनं पाणी खूप क्लिअरली जाते. आणि मी तुम्हाला चहाच्या गाळणीचा पण जो फोटो आहे तो आफ्टर आणि बिफोर या व्हिडिओच्या एंडिंगला देईन. प्लीज नक्की बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.